श्रोते हो नमस्कार. आज मराठी गौरव दिन, सत्तावीस फेब्रुवारी हा दिवस मराठी महाराष्ट्रासाठी गौरवाचा आणि अभिमानाचा दिवस. या मराठीच्या गौरव दिनासाठी माझ्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि या मराठी गौरव दिनानिमित्त मी माझे काही विचार आपल्याशी शेअर करतोय. हा दिवस मराठी गौरव दिन म्हणून साजरा करतो तो आपण सुप्रसिद्ध कवी, नाटककार आणि साहित्यिक विष्णू वामन शिरवाडकर उर्फ कुसुमाग्रज यांच्या हा जन्मदिवसाचा आपण मराठी भाषा दिन म्हणून गौरव दिन साजरा करतो. मराठी भाषा, साहित्य, संस्कृती आणि परंपरांचा गौरव करण्यासाठी हा विशेष दिन समर्पित आहे. याचा थोडक्यात इतिहास बघायला गेलं तर मराठी ही भारतातली एक संपन्न आणि अभिजात भाषा आहे. संत वाङ्मय, ऐतिहासिक ग्रंथ, अभिजात काव्य आणि आधुनिक साहित्य असं या भाषेचं समृद्ध वारसा आहे. कुसुमाग्रजांनी आपल्या साहित्यातून मराठी भाषेच्या सौंदर्याला आणि सामाजिक जाणीवांना खूप मोठी उंची प्राप्त करून दिली आहे. त्यांच्या कार्याचा सन्मान करण्यासाठी आणि मराठी भाषेच्या वृद्धीसाठी सत्तावीस फेब्रुवारीला हा गौरव दिन आपण साजरा करतो. कुसुमाग्रज हे ज्येष्ठ कवी, लेखक, नाटककार म्हणून त्यांचा लौकिक आहे. त्यांनी लिहिलेल्या अनेक कविता, कथा, कादंबऱ्या आणि नाटकं यांचा आपण शालेय जीवनात सुद्धा अभ्यास केला असेल. त्यातलाच विशाखा हा त्यांचा उत्कृष्ट कविता संग्रह, तर नटसम्राट ही एक अजरामर नाट्यकृती. त्यात कांचनगंगा ही सुद्धा एक उत्कृष्ट कादंबरी म्हणून गणली जाते. या गौरव दिनाचा तर महत्त्व काय हे बघूयात. मराठी भाषेच्या समृद्धीसाठी जाणीव करून देण्याचा हा दिवस, त्याचबरोबर साहित्याचा प्रचार आणि प्रसार हा पण या दिवशी केला जातो. लेखक, कवी आणि साहित्यिकांच्या योगदानाचा या दिवशी आपण सन्मान करतो. त्याचबरोबर संस्कृती जपण्यासाठी पण अनेक संकल्प केले जातात. जसं मराठी परंपरा, कला आणि संगीत यांचा प्रचार केला जातो. त्याचबरोबर अनेक नवोदित लेखक, कवी यांच्यासाठी साहित्यिक आणि काही मेळावे घेतले जातात. त्याचबरोबर नाट्य, अभिवाचन यासारख्या कार्यक्रमांचं सादरीकरण पण केलं जातं. नुकतंच तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी केंद्र सरकारनं आपल्या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिलाय. हा दर्जा मिळवण्यासाठी महाराष्ट्र शासनानं खूप मोठे प्रयत्न केले. श्रीयुत रंगनाथ पठारे यांच्या नेतृत्वाखाली या समितीनं सादर केलेल्या पाचशे पानांच्या अहवालाच्या आधारे मराठीला हा अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे.
ये मराठीची ये नगरी, ये मराठीची ये नगरी, ये मराठीची ये नगरी. राम राम मंडळी या हो, राम राम मंडळी या हो, या हो अमुच्या घरी घरी. मराठीची ये नगरी, ये मराठीची ये नगरी. गोड करा गुळ पाणी, गोड करा गुळ पाणी, शाळूची भाकरी, शाळूची भाकरी, कृष्णेच्या पाण्याला. आ, आ, कृष्णेच्या पाण्याला गंगेची माधुरी, गंगेची माधुरी. मराठीची ये नगरी, ये मराठीची ये नगरी. प्यार आम्हा त्यागाची शौर्याची शाहिरी, प्यार आम्हा आ, आ, प्यार आम्हा त्यागाची शौर्याची शाहिरी, प्यार आम्हा आ, आ, प्यार आम्हा त्यागाची शौर्याची शाहिरी, भाव भुकेले आम्ही भाव भाव भुकेले आम्ही, भाव भुकेले आम्ही आमुची भारत ही पंढरी, भारत ही पंढरी, मराठीची नगरी, मराठीची नगरी.
मराठीची नगरी, ये मराठीची नगरी.
हे निकष मराठी भाषेला कशा पद्धतीनं पूर्ण करावे लागले? एक म्हणजे भाषेचा दोन हजार वर्षांचा इतिहास असावा, त्याचबरोबर मूळ भाषेत तयार झालेलं समृद्ध असं साहित्य संपदा असावी. तिसरं म्हणजे भाषेचा प्रवास हा अखंडित राहिलेला असावा आणि प्राचीन त्याचबरोबर वर्तमान भाषेमध्ये पण याचं सुस्पष्ट नातं असायला हवं होतं. आणि हे तिन्ही निकष मराठी भाषेने पूर्ण करत हा लौकिक प्राप्त केला. आता श्रोते हो, मराठी भाषा अभिजात झाली आहे म्हणून आपण नुसताच डंका पिटत बसण्यापेक्षा या मराठीच्या संवर्धनासाठी पण काही आपण आवश्यक असे उपाय केले पाहिजेत. त्यातला एक म्हणजे शैक्षणिक सुधारणा. याच्यामध्ये शाळा आणि महाविद्यालयांमध्ये मराठीच्या अभ्यासक्रमावर भर दिला पाहिजे. हो, खरंय की आज ग्लोबलायझेशन आहे, उदारीकरण आहे, जागतिक स्पर्धेमध्ये टिकायचं असेल तर इंग्लिश भाषा ही अत्यंत आवश्यक आहे. मित्रांनो, तुम्ही भाषा ही जरूर शिका, बहुभाषिकत्व व्हा, पण त्या इंग्लिशचा आपल्या मराठीवर अन्याय करू देऊ नका. जसं दोन मराठी माणसं इंग्लिशमध्ये बोलताना जेवढ्या वेदना होतील तेवढ्या भले ते तुटकं मुटकं जरी मराठी असेल तरी ते बोलत राहा. आपल्या आसपास बहुभाषिक लोक असतील तरी पण त्यांना कम्फर्टेबल व्हावं म्हणून आपण हिंदीचा वापर किंवा अन्य भाषेचा वापर करू नका. त्याचबरोबर शालेय शिक्षणामध्ये विज्ञान, अभियांत्रिकी, व्यवस्थापन इत्यादी गोष्टी ह्या मराठी भाषेत उपलब्ध करून द्याव्यात. आनंदाची गोष्ट म्हणजे काही महाविद्यालयांमधनं अभियांत्रिकी, व्यवस्थापन आणि कायद्याचं प्रशिक्षण हे मराठी भाषेमध्ये उपलब्ध करून दिलं जाते. दुसरं म्हणजे साहित्याचा प्रचार आणि प्रसार. आज मराठी साहित्य डिजिटल माध्यमांवर सुद्धा प्रसारित होतंय, याचं खूप खूप कौतुक वाटतंय. प्रत्येक ठिकाणी जरी तुम्ही गेलात, गुगल असेल, तुमचं कुठलंही सोशल मीडिया असेल, तर तुम्हाला एक मराठी भाषेच्या भाषांतराचा तिथं पर्याय दिला जातो आणि ही खूपच स्वागतार्ह गोष्ट आहे. आधुनिकता सुद्धा तुम्हाला सांभाळता येते, त्याचबरोबर आपली मराठी भाषा पण ह्या माध्यमांद्वारे प्रकट केली जाते. त्याचबरोबर साहित्य संमेलनं, नाट्यवाचन, अभिवाचन, काव्यवाचन यांच्यासारखे प्रमाण कार्यक्रम आपण आयोजित करून मराठीचा प्रसार करत राहावं. तिसरा मुद्दा आहे सामाजिक माध्यमांचा प्रभावी वापर. जसं मी आत्ता म्हटलं की अनेक सोशल मीडियांमध्ये सुद्धा मराठीचा वापर केला जातोय. आज जागतिक स्तरावर मीडिया असलेल्या यूट्यूब असेल, फेसबुक असेल इत्यादी ठिकाणी सुद्धा मराठी ग्रुप खूप मोठ्या प्रमाणावर कार्यरत आहेत आणि त्यातून मराठीचा प्रचार आणि प्रसार केला जातोय. ही खूपच स्वागतार्ह गोष्ट आहे. मराठीतनं ब्लॉग्स लिहिणं, लेख आणि व्हिडिओ तयार करून ते प्रसारित करावेत, म्हणजे मराठीचा यथायोग्य सन्मान केला जाईल.
त्याचबरोबर व्यवसाय आणि प्रशासनात मराठीचा वापर. तर तुम्ही म्हणाल कॉर्पोरेट क्षेत्रात तर मराठीचा वापर कसा करणं शक्य आहे? हो, आता आपल्यावर इंग्रजांनी दीडशे वर्ष राज्य केलं, त्यामुळं इंग्लिश भाषा ही बऱ्यापैकी रुजली आणि केवळ त्या इंग्लिशच्या भाषेवर आपण आपली कमांड निर्माण करून आज जागतिक स्तराच्या अमेरिका, ब्रिटन इत्यादी देशांमध्ये आपली मराठी लोकं ह्या भाषेच्या आधारावरच त्या स्तरापर्यंत पोचली आहेत. थोडक्यात इंग्लिशचा तुम्ही अवेर करू नका, पण मराठी ही तेवढीच जपत राहा आणि संस्कार आपले मराठीच ठेवा. चित्रपट आणि माध्यमांचं योगदान. याच्यामध्ये मराठी चित्रपट, वेब सिरीज, नाटकांसाठी उच्च दर्जाचं साहित्य निर्माण करा. दूरदर्शन आणि खाजगी वाहिन्यांवर दर्जेदार मराठी कार्यक्रम प्रसारित करा. दुसरी अत्यंत महत्त्वाची गोष्ट की जी आता आपल्या एफ एम वाहिन्या ज्या काही सुरू असतात त्या वाहिन्यांमधनं जे काही मराठी मिश्रित इंग्लिश, हिंदी या तिन्ही भाषांचं तोडमोड करून जे काही निवेदन सांगितलं जातं त्याच्यावर कुठेतरी अंकुश यावा असं मला वाटतं. कारण याच्यामध्ये तुम्ही कुठल्याच एका भाषेमध्ये पुढं जात नाही आणि अत्यंत भाषेची तोडमोड केलेल्या निवेदनांचा प्रसार आणि प्रचार होतो. त्याचबरोबर मूलभूत शिक्षणामध्ये सुद्धा सुधारणा व्हायला हवी. इंग्रजी माध्यमांच्या शाळांमध्ये मराठी विषय हा सक्तीचाच असला पाहिजे. पालकांनी पण मुलांना मराठी शिक्षण घेण्यासाठी तेवढंच प्रोत्साहन दिलं पाहिजे. जागतिक स्तरावर मराठीचा प्रचार करण्यासाठी साहित्यिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करावेत. जसं यावेळचं साहित्य संमेलन हे दिल्लीमध्ये केलं गेलं, तसंच जागतिक मराठी संमेलनं सुद्धा ही जगाच्या कानाकोपऱ्यात व्हाव्यात. त्यामुळे आपली मराठी भाषा ही जगाच्या कानाकोपऱ्यात पोचेल. मित्रांनो, सांगायला आनंद वाटतोय की आज जवळजवळ चौदा कोटी लोक हे मराठी भाषिक असून जगाच्या दहा ते बारा देशांमध्ये ही मराठी भाषा बोलली जाते. ह्याच्यामध्ये फिजी असेल, इस्रायली असेल, मॉरिशस असेल, अमेरिका असेल, ब्रिटन असेल, सौदी अरेबिया असेल इत्यादी अनेक देशांमधनं सुद्धा आपली भाषिक लोक असल्यामुळे मराठीचा गवगवा तेवढाच आहे. त्याचबरोबर मराठीच्या शुद्धतेची काळजी घ्या. शुद्ध मराठीचा प्रचार होण्यासाठी विशेष प्रयत्न करा. मराठी भाषा टिकण्यासाठी प्रत्येकानं हे असे संकल्प केले पाहिजेत. तर मला वाटतं मराठी भाषेसाठी येणारे दिवस हे निश्चितच काळाच्या ओघात चांगले आहेत. दररोज निदान एखादा मराठी लेख वाचा, कविता वाचा, पुस्तकं वाचा, घरामध्ये मराठी वृत्तपत्र ठेवा. एवढ्या गोष्टी आपण जर केल्या तर निश्चित मराठीचं भवितव्य हे उज्ज्वल आहे. आपल्या मुलांना आणि पुढील पिढीला मराठीतनं विचार करण्यास आणि बोलण्यास प्रवृत्त करा. स्थानिक आणि आंतरराष्ट्रीय स्तरांवर मराठी साहित्याचा प्रचार आणि प्रसार होतोय आणि तो वाढला पाहिजे. त्याचबरोबर भाषिक अस्मिता जागृत ठेवण्यासाठी अनेक प्रकारचे मराठी कार्यक्रम, ग्रंथालय, साहित्य संमेलनं यांचा याच्यामध्ये समावेश व्हावा.
थोडक्यात सत्तावीस फेब्रुवारी हा दिवस मराठी भाषेच्या अभिमानाचा आणि गौरवाचा दिवस आहे. कुसुमाग्रजांसारख्या महान साहित्यिकानं मराठी भाषेला दिलेल्या योगदानाची आपण आठवण ठेवली पाहिजे आणि या भाषेच्या संवर्धनासाठी आपण प्रयत्न करायला हवेत. मित्रांनो, हे प्रयत्न आपण करतच आहोत, कराल आणि अनादिकालापासून चालत आलेली ही मातृभाषा मराठी अशीच पुढे पिढ्यानपिढ्यांसाठी चालू राहील, टिकेल, याबाबत कुठलीही शंका नाही. धन्यवाद.
लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी.
लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी.
जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी.
धर्म पंथ जात एक जाणतो मराठी. धर्म पंथ जात एक जाणतो मराठी.
हे वढ्या जगात माय मानतो मराठी.
बोलतो मराठी, ऐकतो मराठी,
जाणतो मराठी, मानतो मराठी.
आमुच्या मना मनात दंगते मराठी.
आमुच्या रगारगात रंगते मराठी.
आमुच्या मना मनात दंगते मराठी.
आमुच्या रगारगात रंगते मराठी.
आमुच्या उरा उरात स्पंदते मराठी.
आमुच्या नसा नसात नाचते मराठी.
लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी. जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी.
बोलतो मराठी, ऐकतो मराठी, जाणतो मराठी, मानतो मराठी.
बोलतो मराठी, ऐकतो मराठी, जाणतो मराठी, मानतो मराठी.
आमुच्या पिला पिलात जन्मते मराठी. आमुच्या लहानग्यात रांगते मराठी.
आमुच्या मुला मुलीत खेळते मराठी. आमुच्या घराघरात वाढते मराठी.
आमुच्या फुला फुलात नांदते मराठी. येथल्या फुला फुलात हासते मराठी. येथल्या दिशा दिशात दाटते मराठी.
येथल्या नगा नगात गरजते मराठी. येथल्या दरी दरीत हिंडते मराठी.
येथल्या वनावनात गुंजते मराठी.
येथल्या दरी दरीत हिंडते मराठी. येथल्या वनावनात गुंजते मराठी.
येथल्या तरुलतात साजते मराठी. येथल्या कळी कळीत लाजते मराठी.
लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी.
लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी. जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी.
बोलतो मराठी, ऐकतो मराठी,
जाणतो मराठी, मानतो मराठी.
येथल्या नभामधून वर्षते मराठी.
येथल्या पिकांमधून डोलते मराठी.
येथल्या नद्यांमधून वाहते मराठी. येथल्या चराचरात राहते मराठी. मराठी.
लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी.
लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी. जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी.
लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी. जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी. बोलतो मराठी, ऐकतो मराठी, जाणतो मराठी, मानतो मराठी, रंगते मराठी, रंगते मराठी, स्पंदते मराठी, वर्षते मराठी, गुंजते मराठी, गरजते मराठी, गरजते मराठी.